तर नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. एकदा आंघोळ वगैरे करून रेडी झालं आहे. तर चला पहिले नाश्ता वगैरे करूया, मग पुढची कामं पुढं. पहिले पेटपूजा फिर काम तुझ्या. तर मित्रांनो, आपण येतो किचनमध्ये आणि आज नाश्त्याला आहे ठिंगले. चला नाश्ता करूया, मस्त ठिंगले खातो. भेटतो तुम्हाला लगेच. मित्रांनो, चला आता आपला मित्र आलाय, तर तिथं जाऊ, लगेच जाऊन येऊ. स्कूटी वगैरे घेतो, तर स्कूटीवर निघू आपण. तर चला पहिले किक मारूया. अच्छा मारे एकाच क्लिकमध्ये गाडी चालू. तर चला मित्रांनो, जाऊन येऊ पटापट. तर मित्रांनो, आता बसलोय मस्त निवांत आम्ही इकडे. आणि इकडे बघा मस्त काय भारी वातावरण आहे बघा. आपला दीप बाबा इथं बसले मोबाईल घेऊन. ये तो लड़की का चक्कर है बाबू भैया, लड़की का चक्कर
चक्कर चक्कर.
तर निवांत बसतो आता, पाच दहा मिनटं बसतो ना, लगेच निघतो आम्ही पण. आता आपण पोलोट्री आले होतो, तारपे टाकायची होती आणि बाहेर थोडंसं लावत होतो दोन तीन, ते पण लावलं. तर आता मी निघतो डायरेक्ट घरी जायला. तर चला डायरेक्ट घरी भेटूया तुम्हाला. थांब थांब. तर मित्रांनो, आता आपलं जेवण वगैरे झालं आहे, कुत्रे पण जेवायला दिला आहे ना. मित्रांनो, आता मी बसलो एकदम असं स्टडी करायचा जरा. आता पेपर आहे कॉन्क्रीटचा, तर थोडा अभ्यास करतो. दुपारी दोन वाजता पेपर आहे, तोपर्यंत आपण करू शकला. तर चला मग सर्व अभ्यास करतो, भेटतो मला लगेच. मित्रांनो, फायनली आलो मी आता घरी. घरी आलो मी आता, बोलतो नुसतं चहा चहा पितून लगेच स्टडीला लागतो. सात वाजता आपली एक मीटिंग आहे, मग ती मीटिंग वगैरे करू आपण. तर चला मित्रांनो, चहा वगैरे भेटू, परत कॉल येईल त्यांचा. तर सात वाजता आपली मीटिंग आहे, ती करूया आणि मग परत अभ्यासला बसूया. उद्याचा पेपर आहे आपला दुपारी दोन वाजता. दोन वाजता पेपर आहे, दोन वाजता अभ्यास करावा लागेल. चला.
तर मित्रांनो, आता मी हा ब्लॉग इथंच एंड करतो आहे. आपल्याला जरा टाईम जरासा, आता तब्बल दहा वाजलेत ना. मी जेवून कधी झालता, फक्त जी मीटिंग आपण जी सात वाजता करणार होतो ती मीटिंग करून मग आता स्टडी वगैरे करून मग ते विसरून गेलो. मग आता जरा एंडचा शूट करतो आहे, तर जरा सांभाळून घ्या मित्रांनो. तर मित्रांनो, जी मीटिंग मी करत होतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला डायरेक्ट पाच दिवसात सांगेन काय कश काय आहे ते, कारण की आता आपल्याला लगेच सांगायचं नाही, सरप्राईज आहे. तर तुम्हाला पाच दिवसात समजेलच का आपण ती जी मीटिंग आपण तीन दिवसाचा कोर्स आहे तो आपण कशा काय करत होतो, तर डायरेक्ट पाच दिवसात तो तुम्हाला समजेलच. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ना तुम्ही झोपा, मला पण झोपू द्या. तर बाय.